नमस्कार. सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला नैवेद्यासाठी जे पदार्थ बनवायचे असतात ते सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला बनवायला जमत नाही. तर अशा वेळेला असा अगदी साधा सोपा आणि अगदी गोडाचा पदार्थ जर बनवता आला तर सर्वच खुश होतील. तर आज आपण इथे अगदी झटपट तयार होणारा गोडाचा एक पदार्थ बनवणार आहोत. तर अगदी मऊ लुसलुशीत असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये एक वाटी आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेणार त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घेणार आहोत. तर पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता पाण्यामध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि एक चमचा साजूक तूप. तर इथे तुम्हाला जर साजूक तूप आवडत नसेल तर तुम्ही छोटा चमचा तेलाचा वापर करू शकता. तर इथे आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर एक वाटी, ज्या वाटीने आपण एक वाटी पाणी घेतलं त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण पीठ छान ढवळून घेणार आहोत. तर इथे पातेलं मोठं घेतलं तर पिठाला बिलकुल गाठी होणार नाही. आणि अशा पद्धतीने आपण आता पीठ छान ढवळून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि जी पिठाची वाफ असते त्याच वाफेवर हे पीठ छान तयार होतं. तर इथे आता झाकण ठेवून आपण गॅस बंद करून झाकण ठेवून 5 मिनटं असंच पीठ ठेवून द्यायचं आहे. तर इथे 5 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून आपण पीठ छान मळून घेणार आहोत. तर हे पीठ साधारण गरम असतानाच पीठ मळून घ्यायचं, म्हणजे गाठी तयार होत नाही. तर इथे साधारण पीठ थंड झालेलं आहे आणि थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर पिठामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, तर हाताला थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ छान मळून घेणार आहोत. तर साधारण गरम असतानाच हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे गाठी बिलकुल होत नाही. तर थोडंसं पाण्याचा हात आणि अगदी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं तर पिठाला बिलकुल गाठी होत नाही. तर इथे पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपण पिठाचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत. तर एकाच साईजचे असे गोळे करून घ्यायचे, म्हणजे छान वाफवले जातात. तर इथे आता तांदळाच्या पिठाचे आपण अशा पद्धतीने सर्व गोळे करून घेणार आहोत. तर इथे गोळे सर्व करून झालेले आहेत आणि आता आपण ते वाफवून घेणार आहोत. तर चाळणीमध्ये आपण केळीचं पान ठेवलेलं आहे आणि केळीच्या पानामध्ये आपण सर्व तांदळाच्या पिठाचे गोळे ठेवणार आहोत आणि वाफवून घेणार आहोत. तर हे गोळे आपण 15 ते 20 मिनिटांसाठी छान वाफवून घेणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवून आपण 15 ते 20 मिनटं छान वाफवून घेणार आहोत. तर इथे आता 15 मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि अगदी 15 मिनटामध्येच हे गोळे छान वाफवले जातात. तर आता इथे आपण हे गोळे छान थंड करून घेणार आहोत. तर गोळे थंड होईपर्यंत आपण सारण तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी गूळ आणि एक वाटी ओलं खोबरं.
तर इथे गूळ आणि खोबरं आपण छान परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण गूळ आणि खोबरं छान अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर इथे आता गूळ आणि खोबरं छान परतवून झालेलं आहे आणि आता इथे सारण तयार करून झालेलं आहे. तर आपण इथे वेलची पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे सारणामध्ये छान वेलची पावडर मिक्स करून झालेली आहे. तर इथे आपण सारणामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे अगदी 1 ते 2 चमच्यावर पाण्याचा वापर करून सारण थोडंसं आपण ओलसर करून घेणार आहोत. तर इथे सारण छान साधारण ओलसर झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आवडत असल्यास ड्रायफ्रूट्सचा वापर करायचा आहे. तर इथे सारणाचा थोडासा रंग बदललेला आहे, कारण गॅस चालूच राहिला आणि थोडासा लालसर असा कलर झालेला आहे. तर इथे आता आपण 1 चमचा साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तर इथे सारण न ढवळल्यामुळे असा कलर आलेला आहे. तर इथे वाफवून घेतलेले आपण जे तांदळाच्या पिठाचे गोळे आहेत ते आपण सारणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपण सारणामध्ये तांदळाच्या पिठाचे गोळे छान मिक्स करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला तांदळाच्या पिठाचे गोळे छान मिक्स करून घ्यायचे आहे. अतिशय चविष्ट आणि अगदी मऊ लुसलुशीत असा हा पदार्थ तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर आता इथे आपले हे तांदळाच्या पिठाचे गोळे छान मिक्स करून झालेले आहेत. इथे गॅस बंद करायचा आहे आणि आपण हा पदार्थ केळीच्या पानामध्ये काढून घेणार आहोत. नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्कीच रेसिपी बनवून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.